नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री स्वामी समर्थ सेवा. आपला आता दत्त जन्मोत्सव सप्ताह चालू होत आहे. या सप्ताहामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पवित्र असं पारायण कोणतं जर असेल तर ते म्हणजे गुरुचरित्र पारायण. श्री गुरुचरित्र पारायण कसं करायचं, याचे नियम काय आहेत, हे कोणी केलं पाहिजे, या सगळ्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांना सविस्तर माहिती सांगणार आहे. हे पारायण करायचे नियम काय आहेत, हे पारायण करताना काय काय गोष्टींचं आपण पालन केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे,
वीस डिसेंबर ते सत सव्वीस डिसेंबर हा दत्त जन्मोत्सवाचा काळ आहे.
या काळामध्ये केलेलं श्री गुरुचरित्राचं पारायण हे खूप कैक पटीने फलदायी आणि लाभदायी आपल्यासाठी आहे. त्यामुळे
वीस ते सव्वीस डिसेंबर.
या कालावधीमध्ये आपण श्री गुरुचरित्र पारायण हे नक्कीच केलं पाहिजे. हे पारायण करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. हे पारायण करताना खूप सारे नियम असतात, खूप साऱ्या अटी असतात. हे सगळं आपल्याला न का कटाक्षाने पाळायचं असतं. त्यातल्या त्यात आपण हा हे पारायण जर दत्त जन्मोत्सवाच्या काळामध्ये करणार असू तर याचे नियम, अटी ह्या सगळ्या पाळायच्याच असतात आपल्याला.
वीस ते सव्वीस डिसेंबर हा जन्म दत्त जन्मोत्सवाचा काळ आहे. आपल्याला वीस डिसेंबरपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. सव्वीस डिसेंबरला आपली समाप्ती येईल या दृष्टीने. त्याचसोबत पारायण सुरू करण्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच म्हणजेच एकोणीस डिसेंबरला आपल्याला काय करायचं आहे?
तर सगळ्यात आधी सकाळच्या वेळेस किंवा क दिवसभरात कधीही, पण शक्यतो सकाळी पाच छोट्या छोट्या पोळ्या करायच्या आहेत. नैवेद्याला करतो त्या पद्धतीने छोट्या छोट्या पाच पोळ्या करायच्या आहेत. त्यातल्या चार पोळ्या चार पोळ्या आपल्याला चार वेगवेगळ्या श्वानांना म्हणजेच कुत्र्यांना द्यायच्या आहेत आणि एक पोळी ही आपल्याला गाईला म्हणजेच गोमातेला खाऊ घालायची आहे. गुरुचरित्र हा वेदातला पाचवा वेद आहे. गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करताना आपल्याला चार श्वानांना म्हणजे चार कुत्र्यांना पोळीच्या स्वरूपात नैवेद्य द्यायचा आहे आणि एका गाईला पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे आणि त्यांच्याकडून परवानगी घ्यायची आहे. गाई हे भूमातेचं प्रतीक मानलं जातं. श्वान जे आहे ते म्हणजे आपण ते चार श्वान म्हणजे चार वेद असे मानले जाते. गुरुचरित्र हे पाचवा वेद आहे, त्यामुळे पाचव्या वेदाला सु वाचनाची सुरुवात करताना आपल्याला भूमातेची आणि चार वेदांची परवानगी घेणं गरजेचं असतं. म्हणून आपल्याला गाईला आणि श्वानांना म्हणजेच कुत्र्यांना नैवेद्य देणं हे गरजेचं असतं. त्याचसोबत आपण दत्त महाराजांच्या फोटोमध्ये कधीही पाहिलं असेल तर दत्त महाराजांच्या बाजूला चार कुत्रे म्हणजे श्वान आणि एक गाई आपल्याला दिसते. त्यामुळे हा नैवेद्य देणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे गुरुचरित्राच्या सप्ताहाला सुरुवात करताना
वीस तारखेला सुरुवात करताना एकोणीस तारखेला आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी हे नैवेद्य चार श्वानांना आणि गाईला द्यायचं आहे. त्याचसोबत गुरुचरित्र वाचताना काही नियम आहेत. आपल्याला गुरुचरित्र वाचताना या सप्ताहामध्ये एक धान्य एक धान्य खायचं असतं. म्हणजेच एक तर ग चपाती तर चपाती आणि मुगाच्या डाळीचं वरण किंवा बा एखादी भाजी अशा पद्धतीने आपल्याला जेवण करायचं असतं या सप्ताहामध्ये. त्याचसोबत झोपतानाही आपल्याला गादीवर वगैरे नाही तर भूमीवर म्हणजे जमिनीवर चटई वगैरे टाकून झोपायचं असतं. या सप्ताहामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं कटाक्षाने पालन करायचं असतं. त्याचसोबत आपल्याला जर कधी अड अडचण वगैरे असेल तर हे पारायण चालूच करू नका, कारण या पारायणात खंड पडलेला चालत नाही. त्यामुळे जर आपल्याला माहिती असेल डेट आहे तर हे चा पारायण चालू करू नका, कारण यात खंड पडलेला कधीच मान्य होत नाही. हा पाचवा वेद आहे, वेदामध्ये कधीच खंड नसतो, त्यामुळे यात खंडच खंड पडलेला चालत नाही. जर अचानकपणे जर सुतक वगैरे आलं तर एखाद्या दुसऱ्या व्यक्तीकडून आपण ही पोथी पूर्ण करू शकता, हे पारायण पूर्णत्वात नेऊ शकता आणि पूर्ण करू शकता. मात्र हे पारायण अर्धवट कधीही सोडू नये, अर्धवट वाचून कधीच तसं ठेवायचं नाही. हे पारायण हे आपल्याला पूर्ण करावंच लागतं. त्यामुळे सुरू करायच्या आधीच सगळ्या वातावरणाचा अंदाज घेऊन हे पारायण सुरू करा. हे पारायण सुरू करताना आपल्याला एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावर हे हा पवित्र ग्रंथ म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथ ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो वगैरे असेल तर तो फोटो ठेवू शकता तुम्ही, जर नसेल तर तुम्ही स्वामींचा फोटो ठेवलाही चा ठेवला तरी चालेल. जर तेही नसेल तर तुम्ही फक्त गुरुचरित्राची पोथी त्या चौरंगावर किंवा पाटावर ठेवायची आहे, वस्त्रावर. या या पोथीलाही एक सेपरेट वस्त्र ठेवायचं आहे. त्या वस्त्रामध्ये झाकून ही पोथी ठेवायची असते. गुरुचरित्राची पोथी ही न नेहमी वस्त्रामध्ये लपेटून ठेवायची असते, अशी ओपन क ठेवायची नसते. त्याचसोबत आपल्याला त्या पाटावर दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा फोटो ठेवून आपल्याला त्यासमोर हे गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं आहे. हे पारायण वाचताना याचे या पोथीमध्ये बऱ्यापैकी नियम दिलेले आहेत. को कोणते अध्याय कधी वाचायचे हे या पोथीमध्ये सांगितलेलं आहे. पहाटे चार ते संध्याकाळी तुम्ही हे पारायण करू शकता संध्याकाळपर्यंत पहाटे चारपासून. दुपारी बारा ते साडेबारा, बारा ते साडेबारा या वेळेत हे पारायण करायचं नसतं. त्याशिवाय तुम्ही सकाळी पहाटे चारपासून तुम्ही संध्याकाळपर्यंत हे पारायण करू शकता. त्यानंतर हे पारायण आता या ज्या ह्या सप्ताह जो चालू होणार आहे या सप्ताहामध्ये बऱ्या बऱ्याचशा म्हणजे सगळ्याच केंद्रामध्ये हे पारायण सामूहिकरित्या घेतलं जातं. ज्यांना शक्य आहे त्यांनी केंद्रात जाऊन हे पारायण सामूहिकरित्या केलं तर जितके जण पारायणाला बसलेले आहेत तेवढ्या सगळ्यांचं पुण्य म्हणजे ते सगळ्यांचं मिळून पुण्य आपल्याला लाभतं असं म्हटलं जातं. जित आपण एकटं जर केलं घरामध्ये तर आपल्या वाचनाचंच पुण्य आपल्याला मिळतं आणि जर हे पारायण आपण सामूहिकरित्या केलं तर सामूहिक म्हणजे जेवढे जण बसलेत तेवढ्या सगळ्यांचं पुण्य आपल्याला लाभतं आणि आपलंही पुण्य इतरांना लाभतं असं सांगितलं जातं. त्यामुळे जर केंद्रात शक्य असेल तर केंद्रातही एक ठराविक वेळेनुसार आपला चौरंग वगैरे घेऊन जाऊन आणि आपली पोथी घेऊन आपण ह्या पारायणाला केंद्रातही सुरुवात करू शकता. यातले थोडेसेच अध्याय मोठे आहेत, बाकीचे अध्याय छोटे आहेत, त्यामुळं एका बैठकीतच आपल्याला जितके अध्याय सांगितलेले आहेत तितके अध्याय प्रत्येक दिवसानुसार संपवायचे असतात. मध्ये उठायचं किंवा बोलायचं नसतं, याचेही नियम आपल्याला हे पाळायचे आहेत. इकडे तिकडे म्हणजे बोलणं, बडबड ह्या गोष्टी कटाक्षाने आपल्याला गुरुचरित्र पारायण करताना टाळायच्या असतात. ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करतो त्यावेळेस परान्न कटाक्षाने टाळायचं असतं. आपल्याच घरातलं अन्न, एक धान्य अन्न, एक धान्य अन्न जे असतं, एक एक धान्य अन्न म्हणजेच चपाती वगैरे जे खाणार आहोत तेच खायचं आहे. परा दुसऱ्याच्या घरातलं अन्न खायचं नाही. काहीही असो पण दुसऱ्याच्या घरातलं अन्न खायचं नाही. आपल्याच घरात शिजवलेलं अन्न आपण खायचं आहे. काही गोष्टींचे नियम आपल्याला पाळायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र पारायणाला एक डिसेंबर ते आठ डिसेंबर
या कालावधीमध्ये तुम्ही गुरुचरित्र पारायण पूर्ण करू शकता. त्याचसोबत आपल्याला रोज संध्याकाळी पारायण विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. आपण पारायण करताना किंवा पोथी किंवा पोथी वाचताना जर काही चुका झाल्या असतील तर त्याची क्षमायाचना म्हणून आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण रोज संध्याकाळी हे पारायण चालू असताना करायचं असतं. त्यासोबत ही पोथी आणल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्ही नियम वाचा, त्यातही सगळे प्र प्रकारचे नियम दिलेले आहेत, काय करायचं असतं काय करायचं नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही आपल्या दत्त जन्मोत्सव काळामध्ये गुरुचरित्राचं पारायणाला सुरुवात करा.
वीस ते सव्वीस डिसेंबर.
जन्मोत्सवाचा सप्ताह खूप अतिशय जास्त पुण्यवान किंवा खूप जास्त फलदायी आहे. त्यामुळे या सप्ताहामध्ये तुम्ही गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करा आणि आपला अनुभव, आपली इच्छा किंवा आपली जी काही इच्छा आहे ती मनात ठेवून तुम्ही या पारायणाला सुरुवात करा संकल्पयुक्त आणि पारायण पूर्णत्वात न्या. आपल्या मनातल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. स्वामी आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील.
अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला या गुरुचरित्राच्या ग्रंथाला रोज सकाळी आणि संध्याकाळी आपला स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आपण जी काही भाजीपोळी खाणार आहोत त्याचा नैवेद्य आपल्याला या ग्रंथाला दाखवायचाच दाखवायचा आहे. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री गुरुचरित्र हा ग्रंथ बरेच लोक म्हणतात की स्त्रियांनी वाचू नये, पण हा ग्रंथ स्त्रियांनी नक्की वाचावा आणि याचा अनुभव घ्यावा. श्री गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ खूप जास्त पवित्र आहे, खूप पवित्र आहे. त्यामुळे हा ग्रंथ स्त्रियांनी नक्कीच वाचावा असं गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. त्यामुळे असे कुठल्याही प्रकारची शंका मनात न ठेवता स्त्रियांनी वाचावा की नाही, तर हा ग्रंथ स्त्रियांनी नक्की वाचावा. त्याचसोबत जर तुम्ही एखाद्या मनातल्या इच्छेसाठी हे पारायण करणार असाल तर संकल्प नक्की करा. संकल्पयुक्त हे सात दिवसाचं पारायण करा. वीस तारखेला सुरुवात करून सव्वीस तारखेला त्याची दत्त जयंतीच्या दिवशी समाप्ती येईल अशा पद्धतीने हे पारायण करा आणि अनुभव नक्की घ्या. स्त्रियांनी हे पारायण नक्की करावं. मी स्वतः हे पारायण भरपूर वेळा केलेलं आहे आणि तसंही ज जेव्हा जमेल तसं मी हे पारायण करत असते. तर स्त्रियांनी हे पारायण नक्की करा. पहिली जी पोथी होती ती मोठी होती, प परंतु केंद्रामध्ये जी पोथी मिळते किंवा जो गुरुचरित्राचा ग्रंथ मिळतो त्यामध्ये शॉर्टकटमध्ये केलेला आहे असं म्हणतात. पहिल्या वेळेस इतका वेळ बसणं शक्य नव्हतं स्त्रियांना, त्यामुळे ही पोथी जी आहे केंद्रातली ही स्त्रियांनी वाचलेली नक्की चालते असं गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. आमच्या इकडे पण केंद्रामध्ये खूप ठिकाणी आता सप्ताह चालू होत आहे आणि नावनोंदणी चालू आहे. आपणही आपल्या जवळपासच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन गुरुचरित्र ग्रंथाची नोंदणी करून तुम्ही तिथेही जाऊन पारायण करू शकता, त्याचसोबत आपल्या घरामध्येही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की हे पारायण करताना खरोखर हे सगळे नियम पाळणं खूप गरजेचं असतं, कारण ही सेवा दत्त महाराजांची त्याचसोबत आपल्या स्वामींची आहे. त्यामुळे नियम पाळून हे पारायण करा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या शरीराला त्रास होईल अशा पद्धतीत कुठलीच गोष्ट करू नका. जे जसं की ज्यांना जास्त वेळ बसायला वगैरे जमत नाही, कोणी गरोदर स्त्रिया हे पारायण करणार असेल तर त्यांच्यासाठी खुर्चीवर वगैरे बसून हे पारायण केलं तरीही चालतं. ज्यांच्या पायाला किंवा मणक्याला वगैरे त्रास होतो त्यांनी पण हे पारायण खुर्चीवर वगैरे बसून केलं तरीही चालतं, परंतु देवाच्या समोर बसून करा हेच म्हटलं गेलेलं आहे. परंतु आपल्या शरीराला जास्त त्रास देऊन कुठलीच गोष्ट करू नका. आणि देव तसंही कधी म्हणत नाही की तुम्ही स्वतःला त्रास द्या आणि मला प्रसन्न करा. आपला भाव आणि भक्ती महत्त्वाची असते, त्यामुळे आपल्याला जसं शक्य होईल त्या पद्धतीने हे पारायण नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती जर तुम्हाला थोडी जरी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचसोबत स्वामींची बखर ही सिरीज चालू आहे, त्याचे भाग देखील नक्की पहा. श्री स्वामी समर्थ.